पुणे ग्रामीण येथे मंचर पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक 23/3/2019 रोजी एका फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून त्याच्या मुलीला पळून नेण्याच्या बाबतीत IPC कलम 363 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. काही दिवसापूर्वी दिनांक 16/5/2023 रोजी त्या पीडित मुलीला त्याचे आईवडील व नातेवाईक हे मंचर पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्यांनी दिलेल्या प्रिलिमिनरी माहितीच्या आधारावर या गुन्ह्यातले आरोपी जावेद मुख्तार शेख, वय 22 वर्षे, याला अटक करण्यात आली. त्यानंतर त्या मुलीची मेडिकल तपासणी करण्यात आली, त्याचे स्टेटमेंट घेण्यात आले. JMFC समोर त्याच्या CrPC 164 प्रमाणे स्टेटमेंट घेण्यात आलं आणि ह्या सगळ्या फॅक्ट्सच्या आधारावर या गुन्ह्यामध्ये वाढीव कलम IPC 324, 344, कलम 376, 34 हे वाढवण्यात आले. त्याचप्रमाणे PCSO act कलम 4, 6, 8, 10 व 21 हे वाढवण्यात आलेले आहेत. या गुन्ह्याचा पुढचा तपास SDPO Khed Sudarshan Patil हे करीत आहेत.